नगर शहराचे विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांचे वडील आमदार अरुण काका जगताप यांना उत्तम स्वास्थ्य, आरोग्य, आयुष्य लाभावं याकरता संत सेना प्रतिष्ठान नाभिक खांदेश युवा मंचच्या वतीनं आज श्री विशाल गणपती मंदिर इथं महाआरती करून साकडं घालण्यात आलं. यावेळी रामदास आहेर, विशाल सैदाने, सुधीर आहेर, डॉक्टर नंदलाल हिरे, ज्ञानेश्वर निकम, प्रसाद सैदाने, कैलास गांगुर्डे, मगन सोनवणे, सुनील निकम, अनिल निकम, शंभू आहेर, नंदू आहेर, एकनाथ कोरे, सोमनाथ सोनवणे, उमेश आहेर, वैभव सैदाने, कैलास आहेर, प्रशांत आहेर, आबा हिरे, कृष्णा सूर्यवंशी, हेमंत वाघ, सौरभ सैदाने, कस कौस्तुभ सैदाने, संजय चोपडा आदी संत सेना प्रतिष्ठान अहिल्यानगर व नाभिक खांदेश युवा मंच अहिल्यानगरचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आपण इथे अ, गणपती चरणी जे आपले आमदार माननीय अरुण काका जगताप यांना स्वास्थ्य मिळावं, ते सध्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, ते लवकर बरे व्हावेत आणि आपल्या नगरला परत यावेत अशी संत सेना प्रतिष्ठान खानदेश नाभिक युवा मंच आणि सर्व खानदेश नाभिक समाजातर्फे गणरायाला अ, प्रार्थना केलेली आहे. तेव्हा त्यांना लवकर बरं वाटू द्यावं अशी परमेश्वराजवळ आम्ही सर्वजण प्रार्थना केलेली आहे, महाआरती केलेली आहे.
आपल्या नगर शहराचे आ आदरणीय आमदार साहेब माननीय अरुण काकाजी जगताप साहेब यांची प्रकृती चिंताजनक आहे असं कळलं. त्यामुळे आम्ही सर्व नाभिक समाज, संत सेना प्रतिष्ठान आणि खानदेश युवा मंच तर्फे विशाल गणपती मंदिरामध्ये श्री गणरायांना साकडे घालीत आहोत. त्यानिमित्त आज आम्ही त्यांच्या चरणी आदरपूर्वक गणराया त्यांची प्रकृती उत्तम करतील आणि त्यांना नगर शहराच्या सेवेसाठी तत्पर करतील आणि नगर शहरास ते परत येतील आणि पुन्हा कार्यरत होतील आणि पुन्हा आमदार होतील अशी अपेक्षा आहे, अशी सर्वांची शुद्ध इच्छा आहे. धन्यवाद. श्री गणराया चरणी हीच प्रार्थना की त्यांनी लवकर बरं व्हावं आणि नगरमध्ये पुन्हा यावं.